मूळ तुझं जे आहे ते कवी म्हणून तू स्वतःला म्हणतोस, पण तू वेगवेगळ्या साहित्य प्रकारात लिहिलेलं आहेस. म्हणजे कविता संग्रह आहेत, कथासंग्रह आहेत, कादंबरी आहे, अनुवाद तू खूप केलेले आहेत. तर या सगळ्यांपैकी तुला आवडणारा साहित्य प्रकार कोणता, त्याच्यात लिहायला अवघड कोणता आहे?
<laughs> सांगणं कठीण आहे. मला स्वतःला खूप वाचायला आवडतं, तर म्हणशील तर कविता पहिले, त्याच्या खालोखाल कादंबरी, कथासुद्धा वाचायला आवडतात, पण हे दोन प्रकार वाचायला खूप आवडतात. आणि नॉन फिक्शनमध्ये मग माहितीपरमध्ये इव्होल्युशन आणि त्या रिलेटेड जे असतं ते, म्हणजे खूप सेल्फ हेल्प वगैरे खूप आवडत नाही, पण काही काही विषय आवडतात. म्हणजे मी शक्यतोवर काही असं टाळत किंवा हे नाहीच करायचं असं नसतं. जे चांगलं आहे, जे आवडेल ते वाचायचं, एकदा बघायचं, आवडलं ठीक, नाही आवडलं आपण ठेवून द्यायचं. लिहायचं म्हणशील तर सगळ्यात कठीण खरं तर प्रकार हा कविता आहे लिहायला, म्हणजे चांगली कविता. असं ती छोटं वाटतं किंवा यमक
कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त भाव व्यक्त करायचे.
आणि ते सुद्धा तुमच्या म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की कविता हा नेणीवेचा फोर्सचा च्या फोर्समधून येणारं काहीतरी आहे. तर तिकडून येण्यासाठी जो वेळ द्यावा लागतो, म्हणजे असं वाटतं आपल्याला की अरे एका क्षणात हे सुचले, पण त्याच्या मागे खूप काही काही गोष्टी असतात आणि मग तिथून ती कविता कुठेतरी येते. त्यामुळे कविता हा खूप कठीण आहे लिहायला, जरी तो वरवर बऱ्याच हल्ली सोपा वाटतो, तर तो कठीण आहे असं मी म्हणेन. कथा आणि कादंबरी म्हणजे फिक्शन मध्ये म्हणशील तर तो त्याच्यात काम म्हणजे बैठक खूप जास्त आहे. खूप वेळेला तुम्हाला लिहावं लागतं, त्यासाठी कदाचित रिसर्च करावं लागेल, अनुभव तुम्हाला असतात ते कुठेतरी त्याचं एक बघावे लागतात किंवा घ्यावेच लागतात कधी कधी, की जाऊन अनुभव प्रत्यक्ष घेणं, माहिती काढणं. त्या दृष्टीने मी म्हणेन की कादंबरी हा प्रकार जास्त कठीण आहे. मला स्वतःला लिहायला कथा जास्त आवडतं, कारण तो कुठेतरी दोन गोष्टींच्या मधला काहीतरी भाग आहे, कविता आणि कादंबरीच्या, असं मला वाटतं. प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतील, कारण कमी अवकाश आहे पण जास्तीत जास्त सांगायचं आहे, आणि त्यातून जास्तीत जास्त म्हणजे तिथे थोडीशी जाणीव पण आहे, थोडीशी नेणीव, आणि यांच्यामधून काहीतरी तुम्हाला घडवायचं आहे. आणि त्यात खूप प्रयोग करता येतात कथेमध्ये. कादंबरी हा खूप लवचिक आहे प्रकार, त्याच्यातही करता येतात, पण शेवटी त्याची एक मर्यादा असते. कथेला प्रयोग करताना तुम्हाला खूप खेळता येतं, भाषेशी खेळता येतं, फॉर्मशी खेळता येतं. त्याच्यात तुम्ही कवितांचं काहीतरी गंमत करू शकता किंवा कादंबरीची सुद्धा गंमत काहीतरी कथांमध्ये करू शकता. त्यामुळे मला कथा लिहायला जास्त आवडतं.
पण पुन्हा आता म्हणजे या टप्प्यावर असं वाटतं की जे काही सुचायला लागलंय ते बरेचदा असं वाटतं की अरे नाही, याची कादंबरीच होईल, ह्याच्यात हे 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 सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ती कथेचा जर्म असतो, पण त्यामध्ये असं वाटतं की अरे हे हे अँगल आहेत, ह्याची नको कथा लिहायला, ह्याची आपण कादंबरीच करूया, कारण ह्याच्यात खूप काय काय दिसतंय. तर अशा काहीतरी एक विचित्र म्हणजे असं एक ठोस उत्तर नाही देऊ शकणार नाही, पण कथा हा माझ्या मते लिहायला मला स्वतःला जास्त आवडतो आणि कठीण पण आहे म्हणजे कवितेच्या खालोखाल.